पाहिजे बघा.
व्हिडिओ बनवलो होतो.
मला तिला बोलायचंय म्हणाले, मी तिला बोलायचंय म्हणाले.
प्रँक करायला होतो.
पटकन मला तिला बोलायचं.
प्रँक.
लाव लाव लाव, यायला का येऊ मी तिकडं?
नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी असा प्रँक करणार आहे की फोनवर दुसऱ्या मुलीसोबत बोलताना मला दीक्षा पकडते. ॲक्च्युली खरं मध्ये बोलणार आहे मी आणि ते तेवढ्यामध्ये दीक्षा येईल, पकडेल. कसा होता आहे बघू. ह्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा प्लीज. हॅलो, हां कुठे आहे? हां दीक्षा आहे. दीक्षा भांडी घासायला गेली बाहेर. हां झालं जेवण? माझं पण झालं. बरं काय करते? हां खूप दिवसानंतर कॅफेला आहे ना उद्या? हां भेटू की. हो हो हो, I love you, I love you. हो नाही ते ना आता तेव्हा भांडी घासायला गेली. I love you. हां बरं उद्या कुठे येणार आहे? हा.
कुणाला बोलायला?
हां
कुणाला बोलायला?
कुणालाच नाही.
ऐकले की मी आता कुणाला तर बोलत होतो. कुणाचा फोन आला?
नाही नाही कुणाला नाही.
दाखवा बरं मला.
नाही नाही कुणाला
नंबर दाखवा बरं.
नाही, कुणाला नाही.
दाखवा बरं, दाखवा.
मित्राचा फोन आलता त्याला.
कुण्या मित्राचा?
सुकेशचा आलता फोन.
आणि I love you कसं म्हणाल तो मग? मित्राला म्हणतेत का?
नाही. नाही नाही, I love you म्हणलं नाही मी त्याला.
हं? मी ऐकले की इथं बसले.
नाही नाही, I love you नाही म्हणलं मी त्याला.
म्हणलं ना आताच मी ऐकले इथं.
नाही.
दाखवा मला नंबर, दाखवा, बघू द्या.
नाही नाही, सुकेशचा होता.
बघू द्या, बघू द्या म्हणलं तर.
नाही, सुकेशचा आहे.
दाखवा म्हणलं तर.
नाही.
कुणाचा होता मग?
सुकेशचा होता.
खरं?
हम्म.
मला नंबर सापडला. पाठीमागे एकदा ऐकले होते मी तुमचं असंच बोललेलं.
हम्म. नाही.
तर तेव्हा पाठीमागे कुणाला बोलत होतो मग?
तेव्हा तो कधी?
तेव्हा पाठीमागे मागे एकदा मी ऐकले होते बघा, तुम्ही आंघोळीला जात होतो तेव्हा मी ऐकले तुमचं.
मित्रालाच बोलतो. नाही, ते मित्रालाच बोलत होतो त्या दिवशी पण. मित्रालाच बोलत होतो.
खरं का?
हा.
बघू द्या मला बरं, कोण आहे ती बघू द्या.
नाही ते.
दाखवा तर.
अरे नाही म्हणलं ना.
दाखवा म्हणलं तर.
नाही रे, मित्राला बोलत होतो आता.
बरं, मला नंबर बघत दाखवायचं, मला दाखवायचे म्हणजे दाखवायचे बरं.
थांब जरा, 2 मिनिट थांब.
आता डिलीट करत बसताव का? हा.
नाही नाही नाही, डिलीट नाही करायला मी.
मग काय करायला, काय करायला हो?
नाही, काही नाही करायला.
भेटायला ये, पुन्हा I love you म्हणलो. हम्म, मी काय काय नाही का वाटायला का काय तुम्हाला?
नाही नाही.
मी तिने दीक्षा बाहेर भांडे घासायला गेली आहे असं म्हणून बोलत होतो की आताच.
अरे नाही, आता मी म्हणलो का?
हा मग.
नाही, मी म्हणलो तर क्रिकेट खेळायला येत म्हणत होतो.
कुणाला?
मित्राला.
माझे का काना काही आहेत का? हा.
नाही हो, नाही.
कसं नाही? बघू द्या मला. मला फोन का देणार पण आहे का कोण तुमचं दुसरं?
नाही, काही नाही.
हा.
नाही, काही नाही.
कसं काय नसते? काय करायलीस, जेवलीस का असं कुणाला म्हणलो मग? कोण होते?
मित्राला बोलत होतो इतका.
एवढ्या वेळ मित्र कसं काय बोलतोय? हम्म? कसं काय बोलतोय? दाखवा मला.
मित्र मित्राला बोलतोय.
कसं काय बोलतय, कसं काय बोलतोय मित्र एवढ्या वेळ?
अरे मित्रालाच बोलत होतो रे, थांब.
हम्म.
एक मिनिट थांब जरा.
दाखवा. तुम्ही कट करायला काय की नंबर दाखवा म्हणलं तर.
एकच मिनिट थांब जरा.
त्या पाठीमागं मी फोटो पण पकडल्या होते. मला म्हणलं फ्रेंड आहे तिनं. आणि आज तर चांगलं सांगायला की दीक्षा बाहेर गेली भांडे घासायला. डिलीट करायला का?
हा हो, बघ आता. नाही, डिलीट कुठे केलं?
मला नंबर काढून दाखवा तिचा. तुम्ही बोलला.
नाही बोलत नाही. हो, मित्राचा.
डिलीट करून दाखवला तुम्ही. डिलीट केला डिलीट.
अहो, मित्राचा नंबर आहे.
मला काहीच बोलू नका पुढचं.
अरे हो, मग बघ ना, हीच नंबर.
मला काहीच बोलायचं नाही.
पहिले आता डायल, आत्ताचा डायल आहे.
मला आधी नंबर काढून दाखवायचं. नाही, पण मला आधी नंबर काढून दाखवा. तुम्ही कसं बी करा, पण मला काढायचं.
अरे हीच नंबर होता.
मला तिला बोलायचंय, मला तिला बोलायचंय. नाही तर तिच्या समोर मला न्याहू दे.
कोणासमोर नाही. उद्या सुकेशला बोलतो होतो त्याला, त्याच्यासमोर नाही.
सुकेशला मी लावू का फोन?
नाही, त्यानं झोपला आता.
नाही तर त्याला भेटायला सांगा उद्या मला, मी बोलते बा त्याला.
ते झोपला असेल आता.
उद्या भेटते की मी त्याला मग.
नाही, गावाला जाणार होता.
बरं, मला तिचा नंबर काढून द्या. कसं बी करा, पण मला पाहिजे तिचा नंबर. मी बोलणार आहे तिच्याशी. कोण आहे ती मला पाहिजे म्हणजे पाहिजे. मी दोनदा तुमचं बघितले. पहिल्या वेळेस म्हणलं जाऊ द्या, असेल खरंच फ्रेंड असेल म्हणलं. आता ह्या वेळेस बी तीच का? मला जेड्यात काढायला का अजून?
हा.
ते पहिलं काही नव्हतं.
मला ते नंबर काढून द्या पहिलं, काहीच बोलायचं नाही, पहिलं नंबर काढून द्या.
अहो, हेच नंबर होता रे हो का?
कोणता होता ते?
हे होत.
डिलीट करायला आणि पुन्हा मला सांगायला हीच नंबर आहे, हीच नंबर आहे. कोणता आहे?
हीच नंबर होता, हीच नंबर होता.
लावा बरं तिला फोन.
अरे हीच नंबर होता रे.
पर लावा तिला फोन
एक मिनिट,
आणि बोला तिला आधी.
एक मिनिट, फोन लावतो.
प्रत्येक वेळेस मला तसंच करायला तुम्ही, हीच नंबर आहे, हीच नंबर आहे. कुणाचा होता खरं सांगा बरं, कुणाचा होता?
हा अरे सांगितलं ना, सुकेश होता.
सुकेश कस काय लावते रोजच? त्याला काय कामधंदा नाही का? त्याला बायको नाही तुम्हालाच बोलत बसायला?
नाही, त्याचं आत्ताच तर झाले ना लग्न, आपण गेलो होतो ना.
हा मग त्यांना बोलत बसेल का तुम्हाला? बायकोला बोलत बसेल का तुम्हाला बोलत बसेल?
थांब ना, लावतोय त्याला.
मला काय बी करा, मला तिचा नंबर काढून
नंबर लावायला ना, आता ते बिझी येईल जरा.
नंतर बघा तुमचं काय खरं नाही बघा. पहिले सांगायला मी, माझं लय डोकं खराब झाले. रोज उठून तीस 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 ऐकायलो. काढला का नाही नंबर?
मी काढायला की.
पटपट काढा. पहिली वेळेस मी नंबर सापडला, असंच मी म्हणलं जाऊ द्या, असेल खरंच फ्रेंड असेल, बोलत असतील. आता ह्या वेळेस तर चांगलंच बोलायला लाव की I love you असन तसन. हा
काय नाही, हे करायला होतो, मित्राला बोलत होतो.
लावा बरं मित्राला फोन, कोणता मित्र आहे मला बघू द्या.
लावायला होतो, बिझी येईल त्याचा फोन.
कस कायच बिझी यायलाय,
मग बघ ना, तुला आवाज दाखवू का?
दाखवा बरं.
एक मिनिट,
मला बोलायला सांगा त्याला. मला पहिलं तिचा नंबर काढून द्या म्हणाले मी तुम्हाला. मला तिला बोलायचंय, काय बी म्हणा तुम्ही, मला तिला बोलायचं. कसं का काढणार तुम्ही? ती मला पाहिजे नंबर, मला काढून द्या म्हणजे द्या.
एक मिनिट दे लाव की, थांब ना, का गडबड करायलीस?
डिलीट केल्यावर कुठून येणार आहे? पण मला पाहिजे ती. दररोज रात्री रातभर जागी राहायचं, पांघरून घ्यायचं आणि तिला चॅटिंग करत बसायचं आणि म्हणायचं की मी व्हिडिओ बघत बसला.
ते चॅटिंग कधी केलो? चॅटिंग नव्हतं करायला.
हा मग तिला बोलत बसायचं. 2-3 वेळेस ऐकली मी पाठीमागं बी.
नाही, मी कुणाला बोलत नाही.
कसं कुणाला बोलत नव? मग तुम्ही I love you कसंच म्हणलो मला सांगा बरं. मित्राला म्हणतेत का?
नाही नाही, I love you म्हणलं नाही मी.
हा मग इथं बसून मी आता ऐकली की
नाही, I love you नाही म्हणलं.
दीक्षा बाहेर गेली भांडे घासायला, ते मित्राला सांगाल तर तुम्ही. मला तिचा नंबर काढून द्या म्हणाले मी पहिलं. पटकन काढून द्या तुम्ही तिचा नंबर. पटकन काढला, भेटला का नाही तुझा नंबर सांगा मला.
मी बघायला ना. नाही, हीच होता रे हो का आता जस्ट डायल हीच नंबर
हा, काढा लवकर. मला येड्यात काढा तुम्ही अजून.
जस्ट डायल नंबर आहे. हो.
मग लावा बरं तिला फोन.
बिझी येईल.
आता बोलत असेल दुसऱ्याला अजून कुणाला तर, नाहीतर लावली असेल इकडं. हीच नसेलच तिचा नंबर, मग दुसरा असेल. काढा ती नंबर.
एक मिनिट आलो आमचं.
कुठे जायला तुम्ही?
आलो.
पटकन या, मी आधी सांगायला. आला का लवकर? सापडला का नाही? यायला का येऊ मी तिकडं? सापडला का नाही नंबर अजून? थांबा मी येते. मला सापडणार झाला काय की नंबर बघ. मला नंबर दाखवा पहिलं. पहिलं मला नंबर दाखवा.
हा नंबर
आज लवकर नंबर दाखवा. पहिलंच मी सांगायला, माझं लय डोकं खराब झाले. हा, दररोज तीच तीच करायचं नाही मला.
चल बघायला
पटकन काढून द्या ते नंबर मला. मला पाहिजे म्हणजे पाहिजे बघा, मी आधी सांगायला तुम्हाला.
अरे हीच नंबर, हीच नंबर होता रे.
मला पाहिजे बघा ती नंबर.
हो आहेच, हेच नंबर होता,
हा, मी तुम्हाला नीट सांगायला बघा, नाही मी काय तर करेल. पटकन काढा नंबर, पटकन काढा, पटकन काढा.
हेच नंबर होता,
ती नंबर नाहीच ती, मला कळणार का ती दुसऱ्याचा नंबर आहे कुणाचा.
हेच नंबर होता,
काढा लवकर, काढा लवकर, पटकन काढून द्या मला नंबर तिचा.
हेच नंबर होता,
पाहिजे म्हणजे पाहिजे, मला नीट सांगायला.
हेच नंबर होता,
पटकन द्या, पटकन काढून तिला फोन लावून द्या, मला बोलायचंय तिला.
हेच नंबर होता रे.
तुम्हाला कळत नाही?
जरा हळू बोल, आई आई मारायची मला पुन्हा.
मारू द्या, मी सांगते हो मग दुसऱ्याला बोला नाही म्हणून.
तमान बोल.
पटकन काढा, पटकन काढा,
एवढ्या वेळेस माफ कर, पुढल्या वेळेस एवढ्या वेळेस माफ,
पटकन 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 काढा.
एवढ्या वेळेस.
एक लेकरू हाय, बायको हाय, काय गरज आहे का दुसऱ्याला बोलायची? पटकन काढा, पटकन काढा, पटकन काढा नंबर, पटकन नंबर काढा मला.
अरे नाही रे, हीच नंबर होता.
लावा तिला फोन, मला बोलू द्या.
रिंग पण
तीस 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 चालू केलंय रोज आपलं, तीस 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 तीस. तिला बी काय काम नाही काय की?
फोन उचलला.
आपल्या लग्नाच्या आधीपासून बोलता का तुम्ही दोघं?
अरे मी सुकेशला लावला तर रे.
सुकेश कशाला बोलाल बरं एवढ्या रात्री? ही काय टाइम आहे का त्या बोलायचा सुकेशचा?
आज 11 तर वाजले तर.
तरी पण मला उद्या भेटायला सांगा बरं सुकेशला. बघू रोज लावते का, लावते का फोन, विचारते मित्र. भेटला का नाही तुम्हाला नंबर सांगा पटकन मला.
अरे हीच नंबर आहे.
पटकन सांगा.
जस्ट डायल नंबर हीच आहे की.
लावा तिला फोन, लावा चला लवकर.
बिझी येईल.
लावा लवकर.
बिझी येईल, बिझी येईल. हीच नंबर आहे रे, उगं बस ना.
पटकन लावा, पटकन लावा.
हळू बोल, आई आली तर अजून कुठं व्हायचा.
उद्या उद्या की मी सांगते काय सांगायचे ते त्यांना. सांगा लवकर, सांगा लवकर, लावा नंबर पटकन लावा.
अरे हीच आहे रे, उचल. बिझी यायला म्हणलं तर.
कस काय बिझी यायला?
बंद झाला वाटतं.
एवढं कस काय घाबरायला मग? सुकेशला लावायचं असल्यावर आता लावा की. सुकेशचा होता म्हण ना.
तो उद्या, उद्या त्याला घेऊन येतो तो.
कसं घेऊन येता उद्या?
उद्या बोलवतो त्याला.
मला लावून द्या फोन.
तिचा बंद येईल फोन आता.
कस काय बंद यायला एवढा लवकर? झोपत नाही म्हण की, 11 तर वाजलेत म्हणलो की. मला पाहिजे म्हणजे पाहिजे, तुम्हाला नीट सांगायला. मला तिला फोन लावून द्या बरं, नाही तर मी उद्या तुमच्या सोबत येणार आहे बघ. कुठं काय जाणार तुम्ही? कामाला जावा अगं कुठं बी जावा, तुमच्या मागेच येते मी. बघा तुम्ही. मला तिला फोन लावून पाहिजे, मी तिला बोलणार.
हेच नंबर आहे रे बघ, जस्ट डायल नंबर आहे, ही सुकेशचाच नंबर आहे.
कस काय सुकेशचा? मग लावा ना त्याला फोन, मला बोलू द्या त्याच्याशी. कस काय एवढ्या लवकर झोपतोय त्यांना? म्हणलं ना झोपत नाही म्हणून, मग लगेच कस काय झोपला?
बॅटरी संपली असेल, बंद पण येईल.
कशी बॅटरी संपली लगेच? आताच होती चालून. मला नुसतं येड्यातच काढायला बघा तुम्ही. I love you सुकेशला म्हणला का तुम्ही?
अरे <laughs> नाही रे, आता काय म्हणत नाही, तसं म्हणलो नव्हतं मी त्याला. नव्हतं म्हणलं ना.
पटकन लावा तिला नंबर. मला पाहिजे बरं, तुम्हाला मी पहिलेच सांगायला बघ, मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
इकडल्या.
पटकन पाहिजे मला नंबर, तुम्हाला सांगायला मी.
हम्म.
पटकन पाहिजे हा? लावा लवकर तिला नंबर, लावा लावा लवकर, लावा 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 लवकर तिला.
अरे मी त्यालाच बोलत होतो रे.
लावा तिला फोन म्हणलं तर लावा.
लावा लवकर, लावा, लावा. कधीपासून बघायला, कधीपासून बघायला?
बघायला ना, उगा कशाला हे करायला?
मला पटकन नंबर पाहिजे म्हणाले तुम्हाला.
अरे हळू बोल रे, आईला जर माहीत झालं तर लय उभी कुठं म्हणते लोक.
हो द्या ना मग, मी बोलते की त्यांना काय करायलाय तुमचा मुलगा म्हणून. एक लेकरू असताना, बायको असताना तरी पण दुसऱ्याला बोलायला म्हणून सांगते मी बी आई.
बोल नको रे, हात जोडतो ग.
बोलवते त्यांना बाहेर आता.
असं उगं काही कुठं ना करू नका.
पटकन मला नंबर ही करून द्या. मला काय सांगायचं नाही, पटकन करून द्या.
अरे अरे व्हिडिओ बनवलो होतो, प्रँक करायला प्रँक करायला होतो.
पटकन काढा. मला तिला बोलायचंय म्हणाले, मी तिला बोलायचंय म्हणाले. पटकन मला तिला बोलायचंय, मला नंबर काढून द्या, पटकन द्या.
प्रँक करायला. अरे व्हिडिओ व्हिडिओ बनवायला रे. जास्त मोठ तिथं कॅमेरा लावला आणि एवढं बोलू नको तिकडं, आई दुनियेची.
कोणता व्हिडिओ बनवायला दाखवा बरं मला. कसला आहे? येऊ द्या बाहेर, बघू द्या मला.
इकडं तुला व्हिडिओ दाखवतो.
कोणता व्हिडिओ आहे दाखवा बरं.
तिथे व्हिडिओ बनवायला इकडे इकडे इकडे.
कोणता व्हिडिओ आहे? मला तिला बोलायचं, बोलायचं मला.